नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा महायोजना इन्फॉर्मेशन या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन राजकीय प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था मुंबई S I S सीची जी तुम्ही परीक्षा दिलेली आहे तिचा आज निकाल लागलेला आहे. तर सम चला मग जाणून घ्या निकालाची संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर राज्य राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था शिक्षण संस्था मुंबई व सर्व भारतीय सर्व भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व शिक्षण केंद्र नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभाग विभागांतर्गत यशवंतराव चव्हाण वि विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा संचलित डॉक्टर आंबेडकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र पुणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका संचित सावित्रीबाई फुले अकॅडमी पुणे ई केंद्रामधील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता प्रवेशासाठी दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी ऑफलाईन सामायिक प्रवेश प परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. म्हणजेच सत्तावीस सात दोन हजार पंचवीसची तुम्ही जी ऑफलाईन परीक्षा दिली आहे त्याचा हा निकाल लागलेला आहे होते. तर सादर परीक्षेच्या अनुषंगाने या कार्यालयाने संकेतस्थळावर दिनांक सात आठ दोन हजार पंचवीसच्या सूचने सूचनेन्वये प्रसिद्ध केलेल्या अंतिम उत्तर तालुक्यानुसार लेखी परीक्षेचा निकाल लावण्यात येत आहे. जसे की तालुक्या तालुक्याने ह्या निकाल लागण्यात आहे आणि सत्तावीस सात दोन हजारची जी पंचवीस तुम्ही लेखी परीक्षा म्हणजेच ऑफलाईन परीक्षा जी दिलेली आहे तिचा हा आज निकाल लावलेला आहे आणि तो निकाल फक्त तालुक्याने लागत आहे. तर सादर परीक्षेचा निकाल म्हणजेच जो निकाल आहे तो that's Formex dot in S I A C C E T दोन हजार पंचवीस सव्वीस या लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जर ही लिंक तुमच्याकडे नसेल तर आपल्या डिस्क खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे ती लिंक, तुम्ही जाऊन तिथे तुमचा जो पेपर आहे तो आपण तपासू शकता. परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जसं की तुमचे जो वैयक्तिक प्रोफाईल आहे तिथं बी तुमचा जो निकाल आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे प्रोफाईल म्हणजे तुमच्याकडे जो आला नसेल तर आपल्या ह्या लिंकवर जाऊन तुम्ही पाहू शकता आणि ती लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर प्रोफाईलमध्ये क्वालिफाईड फॉर इंटरव्ह्यू असे नमूद असलेले विद्यार्थी या का कार्यालयामार्फत होणाऱ्या मुलाख मुलाखतीसाठी पात्र आहेत. जसे की जर तुमच्या ज्या तुम्ही जर कुठून लिंकून किंवा तुमच्या प्रोफ प्रोफाईलमध्ये आलेल्या ह्याच्याहून जर तुमचा तो निकाल पाहिला तर त्या निकालावर तुमचं क्वालिफाईड फॉर इन इंटरव्ह्यू असं जर हे जर असेल तर तुम्ही त्या असले त्या कार्यालयामार्फत होणाऱ्या मुलाखतीसाठी पात्र आहात. जर तसंच जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र नाहीत अशा विद्यार्थ्यांचे गुणदान प्रोफाईलमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. जर जो पात्र नाही त्यांचे त्यांचे पण गुणदान इथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
शे आणि शे शेरा रेमार्कर आणि not qualified असे नमूद करण्यात आले. जे या कार्यालयामार्फत होणाऱ्या मुलाखतीसाठी पात्र नाहीत त्यांच्यासाठी हे not qualified असे आलेले आहे. तर मित्रांनो, लगेच जा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली ही लिंक आहे, या लिंकवरून तुम्ही तुमचं हे पाहू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.